नमस्कार, मी Rahul Kulkarni. कोणत्याही राजकीय पक्षाचा जो काही अभिनिवेश असेल तो बाजूला ठेवून आपण ह्याकडे बघायला हवं. आणि ते का गरजेचं आहे? जेव्हा स्वर्गवासी इंदिरा गांधी यांच्या काळात किंवा एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या काळामध्ये रुपयाचं अवमूल्यन झालं किंवा आत्ताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा रुपयाचं डॉलरच्या तुलनेनं जेव्हा जेव्हा अवमूल्यन झालं तेव्हा तेव्हा आपण त्याला राजकीय अंगाने बघितलं. खरं म्हणजे तेव्हाही ती गोष्ट चूक होती आणि आजही ती गोष्ट चूक आहे. उदाहरण, चीन ही एक्सपोर्ट इकॉनॉमी आहे म्हणजे काय, तर बऱ्याच वेळेला चीननी जगाला डम्पिंग ग्राउंड केलं. कारण मी अर्थशास्त्राचा अभ्यासक असल्यामुळं मला ते माहिती आहे की जगाला डम्पिंग ग्राउंड केलं म्हणजे काय केलं, तर त्यांचं जे चलन आहे येन, त्याचं मूल्य हे इतकं कमी ठेवलं की प्रत्यक्षामध्ये त्यांची उत्पादनाची जी काही उत्पादन किंमत होती त्याही किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये चीननं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपला माल डंप केला. परिणाम, त्याच दर्जाचं इतर राष्ट्रातनं येणारं जे काही उत्पादन असेल ते हळूहळू हळूहळू मार्केटमधनं कमी होत गेलं, त्याचे ग्राहक कमी होत गेले. कारण चीनची एक पद्धती आहे. चीन आपल्याला जसं वाटतं तसं कमी दर्जाचं उत्पादन तयार करणारं राष्ट्र नाही आहे. त्यांच्याकडे चार पाच प्रकारचे उत्पादनाचे विविधता आहे आणि त्यामुळं तुम्हाला जशा दर्जाचा माल हवा आहे तशा दर्जाचा ते माल देतात आणि त्याच्याशी निगडीत आहे ते आपल्या स्वतःच्या त्यांच्या येन ह्या चलनाचं मूल्य. कारण कमी मूल्य घेऊन वस्तू जेव्हा बाजारामध्ये येते तेव्हा ग्राहकाचा पहिला प्राधान्यक्रम हा चिनी मालाला असणार आहे. म्हणजे आपल्याकडे बॉयकॉट चीन ही आपल्याला कितीही समाधान करणारी गोष्ट असली तरी मी ज्या आयफोनवरून तुमच्याशी बोलतोय, म्हणजे आत्ता ती गोष्ट बदलली, पण असेंबल बाय म्हणजे product production by so and so, पण असेंबल बाय चायनीज कंपनी आहे. आजही भारताच्या मोबाईल कंपन्यामध्ये प्रोडक्शनमध्ये चीनी मोबाईल कंपन्यांचा वाटा मोठा आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की अर्थशास्त्र हे राष्ट्रानं स्वतःच्या स्वार्थाच्या मर्यादेत बघायला हवं. अमेरिका फर्स्ट हा नारा देऊन आज जेव्हा डोनाल्ड ट्रम्प हे सत्तेवरती आलेले आहेत तेव्हा आधीचे डोनाल्ड ट्रम्प आणि आत्ताच्या डोनाल्ड ट्रम्पमध्ये मूलभूत फरक आहे. आधीच्या डोनाल्ड ट्रम्प यांना जो चार वर्षाचा कार्यकाळ मिळाला होता त्याच्यामध्ये त्यांना बहुधा गोष्ट समजून घेण्यामध्ये दीर्घकाळ गेला आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला दोनदा राष्ट्राध्यक्षपद मिळाल्यानंतर पुन्हा राष्ट्राध्यक्ष होता येत नाही. त्यामुळं डोनाल्ड ट्रम्प यांचे स्वतःचे मिळून जे काही दृष्टिकोन असतील, एक त्यांना अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जी जी आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता करायची आहे आणि त्यासाठी ते वाटेल त्या थराला जात आहेत, जाऊ इच्छित आहेत. आणि म्हणून त्यांचेच जवळचे जे मित्र आहेत, अगदी इस्रायलपासून ते भारतापर्यंत या सगळ्यांना ते डंख मारतायत आणि ते करत असताना त्यांना त्याच्यामध्ये काहीही गैर आहे असं वाटत नाही. त्यामुळं अमेरिका फर्स्ट हा नारा देऊन आलेले ट्रम्प, जो उर्वरित त्यांचा तीन साडेतीन वर्षाचा जो काही कार्यकाळ आहे त्या कार्यकाळामध्ये त्यांना अमेरिकेची घसरलेली अर्थव्यवस्था सुधारण्याची झालेली घाई आणि त्याबरोबरच आंतरराष्ट्रीय धोरण हे एक्सवरती पोस्ट करून घोषित करण्याची आत्तापर्यंत न झालेली अद्भुत कृती हे करत असताना त्याच्यात काही गैर आहे, त्याच्या मागे काहीतरी दृष्टिकोन असतो. तुमचे वर्षानुवर्ष तुम्ही राष्ट्राबरोबरचे संबंध तयार केलेले असतात, तर ह्या संबंधाकडं दुर्लक्ष करून आत्ता सकाळी त्यांना काय वाटतंय ज्याच्यामध्ये दुपारी बदल होऊ शकतो आणि संध्याकाळी तर त्याहून पूर्ण विरोधी बदल होऊ शकतो, ह्याकडं डोनाल्ड ट्रम्प अजिबात लक्ष देत नाहीत. म्हणजे अमेरिका फर्स्ट वर्तणुकीतलं त्यांचं हा जो फ्लिपफ्लॉप आहे आणि त्याहून मोठी गोष्ट म्हणजे त्यांना नोबेल पारितोषिक हवं आहे आणि ते नोबेल पारितोषिक मिळवण्यासाठी, कारण ह्या डोनाल्ड ट्रम्प महाशयांनी निवडणुकीच्या काळामध्ये मी युक्रेन आणि रशिया यांच्या दरम्यानचं आता दीड दोन वर्षापासून सुरू असलेलं युद्ध तीन दिवसात मिटवेन असं म्हटलं होतं. आता त्यांना ते शक्य झालेलं नाही आहे. त्यामुळे जगातल्या कोणत्याही कॉन्फ्लिक्टमध्ये, म्हणजे आता इथेच बघा ना, इस्रायल आणि इराक या दरम्यानचा जो संघर्ष आहे त्या संघर्षामध्ये शेवटी अमेरिकेनं हो ना हो ना करत जागतिक पोलिसाची भूमिका बजावली. कारण तशीही इस्रायल ह्या राष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून इस्रायलची संरक्षण विषयक जबाबदारी ही अमेरिकेने घेतलेली आहे आणि म्हणून इस्रायलच्या संरक्षणासंदर्भामध्ये अमेरिकन सिनेटमध्ये विशिष्ट रक्कम दरवर्षी मंजूर होती, पण हे ट्रम्प महाशयांना काही मान्य नव्हतं. आणि म्हणून जेव्हा मध्यपूर्वेतला त्यांचा पहिला दौरा हा इस्रायलला असणं अपेक्षित होतं, त्यांनी तो नेमका मुस्लिम राष्ट्रामध्ये केला. म्हणजे ही जी परंपरा आहे ती तोडून टाकली आणि अशी परंपरा तोडण्यामध्ये त्यांना काहीही गैर वाटत नाही, ही गंमत आहे. आणि म्हणून आपल्याच मित्राकडं त्याला डंख मारताना स्वतःचा आणि राष्ट्राचा जो काही स्वार्थ आहे त्याला त्यांचा पहिला प्राधान्य आणि नोबेल तर त्यांना जिंकायचं आहे. म्हणजे मग इस्रायल इराक युद्धामध्ये त्यांची मध्यस्थी, भारत पाकिस्तान युद्धामध्ये त्यांची मध्यस्थी किंवा युक्रेन रशिया युद्धामध्ये त्यांनी मध्यस्थी करून सुद्धा त्यांना येत नसलेलं यश, आणि ह्या सगळ्यातनं मी जगच कसं स्थिर केलं, जगातले सगळे कॉन्फ्लिक्ट्स कसे मिटवले, हे जे त्यांना सांगायचं आहे त्यातनं हे सगळे फ्लिपफ्लॉप्स आहेत. आता हे सगळं स्पष्ट केल्यानंतर भारतासमोरची आव्हानं काय आहेत हे लक्षात घ्यायला हवं आणि काही गोष्टीमध्ये भारतानं सुद्धा स्पष्टता ठरवून घ्यायला हवी सर्व राजकीय पक्षांनी. म्हणजे नरेंद्र मोदी विरोधात होते तेव्हा ते ज्या कृती करत होते तीच कृती आज काँग्रेस पक्ष करतोय. म्हणजे तेच नरेंद्र मोदींना म्हणतात की क्या हुआ तेरा वादा, की my dear friend Narendra Modi, हे जे डोनाल्ड ट्रम्प म्हणत होते. तर आता असं दिसतं आहे की डोनाल्ड ट्रम्पच कसा कशाला, आपला बांगलादेशबरोबरचा सौहार्द बिघडला आहे, आपला श्रीलंकेबरोबरचा सौहार्द बिघडला आहे, आपला चीनबरोबर पण फारच उत्तम सौहार्द आहे असं म्हणणं धाडसाचा आहे, कारण तो कधीच नव्हता. आपला भूतानबरोबर उत्तम सौहार्द, आपला नेपाळबरोबरचा सौहार्द त्याच्यामध्ये पण चढ उतार आहे. त्यामुळं भारतानं ह्यापूर्वी आणि पंतप्रधानांनी इतके सगळे दौरे करून सुद्धा ज्या गोष्टी होणं अपेक्षित होतं त्या काही झालेल्या नाहीत. म्हणजे काय, तर आंतरराष्ट्रीय संबंध हे त्या त्या राष्ट्राच्या वैयक्तिक हितसंबंधावरती आधारित असतात. म्हणजे भारताला सुद्धा जेव्हा अमेरिकेनं रशिया आणि इराकवरती बंदी घातली तेव्हा भारतानं इराक आणि इराण आणि रशिया ह्या तीनही ठिकाणात, स्पेशली इराण आणि रशियातनं आपण कच्चं तेल आयात केलं ना. आपल्याकडच्या अनेक कंपन्यांनी ते तेल आयात केलं. सगळ्या जगानं युक्रेनच्या युद्धासंदर्भामध्ये रशियावरती ताशेरे ओढले, आपण काहीही बोललो नाहीत. इराण आणि इस्रायलच्या कॉन्फ्लिक्टमध्ये आपली काही भूमिका नाही आहे, इस्रायल आणि पॅलेस्टीनच्या कॉन्फ्लिक्टमध्ये आपली काही भूमिका नाही आणि तेच योग्य आहे. कारण आपल्या राष्ट्राला जे हवं आहे ते एकदा स्पष्ट झाल्यानंतर नको त्या गोष्टीमध्ये नाक खुपसण्याची काही गरज नाही आहे. प्रत्येक राष्ट्रानं स्वतःचा सौहार्द जपला पाहिजे. लोकशाही मूल्य ही देशांतर्गत राजकारणासाठी चांगली असतात. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये लोकशाही मूल्यानं चालणारं राष्ट्र कोणतंच नाही आहे. पाकिस्तानला, की ज्या पाकिस्ताननं कायम दहशतवाद पोचला, त्या पाकिस्तानच्या तेल क्षेत्रामध्ये उत्खननासाठी आता अमेरिकेनं मदत देऊ केली आहे. आणि पाकिस्तानला खूप आधीपासून वाटतं की जगातला सगळ्यात मोठा तेलाचा साठा पाकिस्तानमध्ये, जो त्यांना कधीच सापडलेला नाही. म्हणजे इम्रान खान पंतप्रधान असताना त्यांनी इतक्या घाई गडबडीमध्ये सांगितलं होतं की आमच्याकडे तेलाचे खूप मोठे साठे आहेत. त्यांच्याच परराष्ट्र मंत्र्यांनी आणि तेलमंत्र्यांनी नंतर सांगितलं की असं काही नाही आहे. हे खरं आहे की पाकिस्ताननं त्यांच्याकडे असलेल्या गॅसचा चांगला उपयोग केला आहे. त्यांच्याकडे घरोघरी गॅसचे कनेक्शन्स आहेत. थंडीतनं बचाव करण्यासाठी ते गॅसची शेकोटी पेटवतात, ते रिझर्वेअर त्यांच्याकडे आहे, ह्यात काही दुमत नाही आहे. पण म्हणून ते इतके मोठे नाही आहेत. असं असून सुद्धा अमेरिकेसारख्या राष्ट्रानं म्हणजे डोनाल्ड ट्रम्पनी चक्क पाकिस्तानच्या तेल साठ्यामध्ये गुंतवणूक करावी आणि त्यावरून भारताला खिजवावं, याचा अर्थ असा की शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या न्यायानं अमेरिका वागते. आपल्यालाही तेच करावं लागेल आणि हे करत असताना भारतासमोरची आव्हानं पण लक्षात घ्यायला हवीत. इतर कोणत्याही राष्ट्रापेक्षा भारताचा अमेरिकेचा व्यापार हा उत्तम आहे आणि म्हणून जेव्हा डोनाल्ड ट्रम्प ही इतकी विक्षिप्त भूमिका घेतात तेव्हा भारतासमोरच्या धोरणामध्ये मोठी अडचणीची बाब होऊन बसते. आपल्याला पहिल्यांदा हे ठरवावं लागेल की आपल्याला खरोखर जागतिक स्पर्धेमध्ये जायचं आहे का, ज्याला प्रोटेक्शनिझम आपण म्हणतो. कारण मी जेव्हा इस्रायलमध्ये जा होतो आणि मी तिथं बघितलं की त्यांच्या शेतमालाचा, त्यांच्या खाद्यपदार्थांचा दर्जा हा आंतरराष्ट्रीय ख्यातीचा आणि दर्जाचा आहे. आपल्याकडे आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रोडक्ट बनत नाहीत आणि जे काही बनतात त्यांना इतका प्रोटेक्शनचा भाग आपण तयार केलेला आहे की आपल्याला जागतिक स्पर्धेत जायचंच नाही. आपल्याकडचे दुग्धजन्य पदार्थ हे जगामध्ये विक्रीला जाऊच शकत नाहीत. आपल्याकडच्या कृषी मालाला सतत वेगवेगळ्या पद्धतीच्या चाचण्यांना सामोरे जावं लागतं. त्यामुळं एकीकडे अमेरिकेनं आपल्यावरती पंचवीस टक्के कराचा हा जो बडगा उभारला आहे, त्याच्यानंतर पहिली गोष्ट जर आपल्याला काय करावी लागेल तर ही करावी लागेल की आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रोडक्ट आपल्याला बनवावे लागतील. मधल्या काळामध्ये काही साऊथ आफ्रिकेतले, <clears throat> इस्रायलचे, ऑस्ट्रेलियाचे अँबॅसेडर मला भेटले होते आणि मी त्यांच्याशी चर्चा करताना त्यांना आश्चर्य वाटलं की भारतीय दुग्धपदार्थांचा व्यापार आमच्याकडे होत नाही. त्याचं कारण हेच अमेरिकन एफ डी एचे अत्यंत कठोर असलेले कायदे. आपल्याला कोणत्याही वस्तूमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची वस्तू बनवावी लागेल. दोन, जेव्हा अमेरिका आपल्यासोबत अशा पद्धतीनं वागते आहे तेव्हा एक चांगली गोष्ट आहे जी तुमच्या लक्षात आली आहे का बघा, की आपण पण शत्रूचा शत्रू तो मित्र अशा न्यायानं वागायला लागलो. म्हणजे चीनबरोबर आपला जो दीड दोन महिन्यापासून सौहार्द वाढला आहे, आपल्या परराष्ट्रमंत्र्यांनी आमे चीनच्या राष्ट्राध्यक्षांची भेट घेतली, डोकलाममधला स्टँड ऑफ बाजूला झाला आहे, बऱ्यापैकी आपले संबंध सुधारले, सुधारण्याच्या पातळीवरती आहेत, अगदीच प्राथमिक पातळीवरती. तर आत्ता आपल्याला सुद्धा चीनबरोबरचा जो वैरभाव आहे तो सोडून द्यावा लागेल. काहीही कारण नाही आहे की आपल्याकडे चीनबरोबर आपला संघर्ष ठेवायचा. ठीक आहे, अक्साई चीन आणि पाकव्याप्त काश्मीरचा बराचसा भाग चीननं भाडेतत्वावरती घेतला आहे, कारण road and belt initiative B R I जे त्यांचं आहे त्याच्यामध्ये त्यांना मध्यपूर्वेमध्ये आपला व्यापार वाढवायचा आहे. तर आपल्याला सुद्धा हा जो नवा सेतू बांधता येतो का बघा, कारण भारत आणि रशिया हे संबंध असे आहेत की ज्या संबंधांना एक वेगळ्या पद्धतीच्या संरक्षणविषयक सिद्धतेची आणि त्याबरोबरच रुपया आणि रुबलमध्ये झालेल्या व्यवहाराचा एक संदर्भ आहे. म्हणजे रशियानी वेळोवेळी भारताला आंतरराष्ट्रीय कोणत्याही तणावाच्या प्रसंगाला मदत केलेली आहे, रुबल आणि रुपयामध्ये व्यवहार केला आहे. आता जेव्हा जगाचा सगळा निर्बंध रशियावरती होता त्यावेळेला मुक्तपणे आपण कच्चं तेल रशियातनं आणलंय. त्यांच्या अनेक मिलिटरी हार्डवेअरवरती आजही आपला देश अवलंबून आहे. त्यामुळं रशियाच्या माध्यमातून चीनबरोबरच्या मैत्रीचे सेतू जोडता येतील का ते बघावं लागेल आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, आपल्याला हे ठरवावं लागेल की आपलं राष्ट्र हे प्रबळ राष्ट्र आहे का आपलं राष्ट्र हे अजूनही चाचपणारं राष्ट्र आहे की आपलं राष्ट्र हे अजूनही विकसनशील राष्ट्र आहे. <clears throat> जेव्हा आपण असं म्हणतोय की भारत ही जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे आणि मग युकेनी जो मधल्या काळामध्ये स्टँड घेतला की भारताची प्रगती पाहता भारताला आता मदतीची गरज नाही आणि म्हणून युकेमधनं म्हणजे इंग्लंडमधनं जो पैसा मदत निधीच्या स्वरूपात आपल्याला मिळायचा, कॉमनवेल्थचा पैसा, तो आपण त्यांनी देणं बंद केलं. आता तेव्हा थोडीशी कुरकुर झाली. आपल्याला हे ठरवावं लागेल की जगातल्या चौथ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेला इतर सगळ्या देशाच्या निकषातनं बघायचं आहे का, कारण अमेरिकेनं पाकिस्तानबरोबर केलेली भारताची तुलना ही आवडणार नाही. डोनाल्ड ट्रम्पची प्रचंड इच्छा आहे की भारतानं हे मान्य करावं की भारत आणि पाकिस्तानच्या संघर्षामध्ये अमेरिकेनं मध्यस्थी केली, कारण त्याच्यानंतर त्यांना जे काही नोबेल पारितोषिकाचं वेड लागले त्याच्यात एका महत्त्वाच्या मुद्द्याची भर पडेल.
मुद्दा हा आहे की भारताला हे ठरवून घ्यावं लागेल की आपल्याकडची एकशे चाळीस कोटी लोकसंख्येची जी मोठी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेला अनुसरून आपल्याला काय करायचं आहे का, त्यातला जो आपला अर्थकारणाचा भाग आहे त्याच्यातनं आपण असं म्हणू शकतो का का जगाला ठामपणे की ठीक आहे, तुम्ही आमच्यावरती कितीही निर्बंध आणली तरी भारतीय अर्थव्यवस्था काही कोलमडणार नाही, ती डेड तर अजिबातच नाही आहे. भारत हे असं एकमेव राष्ट्र आहे की ज्याच्या आर्थिक विकासाचा गाढा हा गेल्या वीस वर्षामध्ये चढत्या क्रमानं आहे. त्याच्यामध्ये आधीचे पंतप्रधान वाजपेयी, त्याच्यानंतरचे पंतप्रधान श्री मनमोहन सिंह आणि आत्ताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी ह्या सगळ्या मंडळींचा खारीचा महत्त्वाचा वाटा आहेच. आणि <clears throat> सगळ्यात महत्त्वाचा वाटा आहे मनमोहन सिंह यांनी अर्थमंत्री म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णव साली जे आर्थिक उदारीकरण खाजगीकरणाचं जे धोरण स्वीकारलं त्याचा. त्यामुळे एकदा तुम्हाला हे ठरवावं लागेल की भारत हा आज कोणत्याही पद्धतीच्या विदेशी आव्हानाला सामना करण्यासाठी तयार आहे. मग ते राजनैतिक पातळीवरचे संबंध असतील किंवा आपल्याला जे काही व्यापारी अडचणी येत आहेत अडचणी येत आहेत किंवा युद्ध संघर्ष विषयक पाकिस्तानबरोबरचा संभावित संघर्ष आहे. हे एकदा ठरवलं की मग आपल्याला हे ठरवता येईल की भारत हे एक प्रबळ राष्ट्र आहे की कमजोर राष्ट्र आहे. कारण अन्यथा प्रत्येक आंतरराष्ट्रीय घडामोडीच्या संदर्भामध्ये आपल्याकडे अगदी गल्लीबोळामध्ये चर्चा होते आणि त्यातनं एक धागा विसरला जातो, तो आहे अर्थकारणाचा. ज्या राष्ट्राचं अर्थकारण चांगलं ते राष्ट्र कोणत्याही दबावाला बळी पडत नाही. मला एवढंच सांगायचं होतं की भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान, भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान, भारत आणि चीन यांच्या दरम्यानचा जो संबंधाचा भाग आहे त्या संबंधाच्या भागामध्ये काही पातळीवरती आपल्याला काही गोष्टी अपरिहार्य म्हणून स्वीकाराव्या लागतील. थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न असतो की आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या मुद्द्यावरती सुद्धा माझा जेवढा अभ्यास आहे त्या अनुषंगाने विश्लेषण करायचा, तो कसा वाटतो ते जरूर कळवा. Thank you.